घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. बनावट मृत्युपत्र तयार करून फसवणूक करणाऱ्या रमेश मोहनलाल चोरडिया व इतर यांच्यावर माननीय कोर्टाच्या आदेशावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे परंतु तपासात पोलीस प्रशासनाकडून दिरंगाई होत आहे तरी या प्रकरणी जलद गतीने कडक कारवाई व्हावी अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पीडित बरडिया कुटुंबियासमवेत उपोषण करणार असल्याचा इशारा लहुजी समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष अनिल हातागळे यांनी आज पत्रकार परिषदेत दिला.
निवेदनाचा उचित अशा पद्धतीचा या ठिकाणी दखल माननीय पोलीस कमिशनर साहेब घेतील या संदर्भामध्ये आजची ही प्रेस आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कारण वर्षानुवर्ष ज्या गोष्टी न्यायालयामध्ये प्रलंबित असतात आणि त्यानंतर देखील निकाल लागल्यानंतर जो न्यायालयाने वेगाने तपास करायला पाहिजे तशा पद्धतीची पत्रकार परिषद घेऊन हा इशारा देण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भात आणखी माहिती ज्यांच्यावर ही सगळी घटना, ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे ते राजू बर्डे या ठिकाणी आपल्याला आपल्या या संदर्भामध्ये माहिती देतील.
आईला याबद्दल मी मनापासून आभार मानतो. एक साधारण एक तुम्हाला एक थोडक्यात मी सगळी स्टोरी सांगतो. माझं मूळ गाव जयसिंगपूर आणि आईचं लग्नानंतर झालेलं गाव, तिला तंबाखूचा त्रास होतो, तर तो पुण्यात हे कर आणि तिथं इथं आल्यानंतर आईने आजोबांबरोबर सगळं पार्टनरशिप वगैरे सगळं आईच्या नावाने ना लो इन्कमच्या आधारे घेतला होता आणि आम्ही कमीत कमी एक 25 वर्ष ना सगळं ते एकत्र कुटुंब वगैरे सगळं राहत होतो आणि आजोबा रेग्युलर ULC वगैरे रिटर्न वगैरे फाईल करायचे, त्याच्यामध्ये पण सगळी एकत्र कुटुंबाची प्रॉपर्टी असं डिक्लेअर केलेली. त्यानंतर यांना मामाने काय केलं, हे सगळं झाल्यानंतर फोटो बिल तयार
त्यांनी दिलेले 156 ब यानुसार त्यांच्यावर कारवाई देखील करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. असं असताना ज्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये, खडक पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये ही बाब आहे, त्या बाबींच्या संदर्भात जेवढी गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे तेवढी गांभीर्याने दखल खडक पोलीस स्टेशनने घेतलेली नाही. आरोपींवर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही अशा स्वरूपाचं वातावरण या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी दिसतंय. म्हणून मी काल स्वतः पुणे पोलीस आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की या संदर्भामध्ये जी दिरंगाई होत आहे तपासाच्या बाबतीमध्ये, जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या गुन्हे जे गैरअर्जदार आहेत, जे आरोपी आहेत त्यांच्यावर तात्काळ ऍक्शन झाली पाहिजे अशा पद्धतीची विनंती आम्ही लहुजी समता परिषदेच्या वतीने केलेली आहे.
जे वरिष्ठ लोखंडे साहेब त्यांना मी विनंती केली किंवा याच्यावरती काहीतरी आपल्याला ठोस कारवाई करण्यासाठी योग्य ते दिशा तुम्ही द्या आणि त्या संदर्भात आम्ही हे सगळं पुढचं प्रक्रिया चालू करूया. तर तुमचं जे काय असेल ते तुम्ही थोडंफार ह्याच्यामध्ये फार लक्ष घालून काय काय नाही होतं. धन्यवाद.